नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं the winners अकॅडमीमध्ये आणि आपल्या the winner study सेंटरमध्ये. मित्रांनो, TRTI मार्फत पोलीस आणि सैन्य प्रशिक्षण ज्या ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे त्या सर्व इच्छुक विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रणाली आहे, सिस्टीम जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. कालपासून म्हणजे 29 सप्टेंबरपासून तर येणाऱ्या ऑक्टोबरच्या 13 तारखेपर्यंत तुम्ही असे सर्व विद्यार्थी ज्यांना TRTI मार्फत पोलीस किंवा सैन्य भरती प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे आणि जे सर्व निकषांमध्ये बसत असतील, सर्व निकषांसाठी पात्र असतील, असे सगळे विद्यार्थी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तुम्ही जेवढे विद्यार्थी अर्ज कराल आणि जेवढे विद्यार्थी एलिजिबल असतील, physical criteria, educational criteria, age वगैरे बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करता, तर त्यानुसार मग तुमची निवड प्रशिक्षणासाठी होईल. तुम्हाला सेंटर वगैरे निवडावे लागतील. परंतु इथे आणखी एक गोष्ट पण तिथे ॲड झाली आहे. जर गरज वाटली, आवश्यकता वाटली तर TRTI मध्ये जेवढे विद्यार्थी अर्ज करतील तर त्यांची निवड करण्यासाठी TRTI मार्फत CET म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट, सामायिक प्रवेश परीक्षा घेऊन त्यातल्या मार्कांच्या आधारे सुद्धा निवड होऊ शकते, पण गरज वाटली तर. जर तसं TRTI ला वाटलं नाही की गरज नाहीये, जेवढे अर्ज आले त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण देऊ शकतो, तर मात्र मग परीक्षा न घेता सुद्धा तुमचं डायरेक्ट प्रशिक्षणासाठी निवड होऊ शकते. तर आता लगेचच घाई करा, ज्यांना माहिती नसेल त्यांच्या सगळ्यांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचवा की TRTI मार्फत पोलीस आणि सैन्य प्रशिक्षण पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे त्याची ऑनलाईन नोंदणी करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही TRTIच्या वेबसाईटवर जाऊन योग्य ती माहिती भरून तिकडे ही नोंदणी करू शकता, अर्ज करू शकता. अर्ज करण्याचा दिनांक 29 सप्टेंबर 2025 ते अंतिम दिनांक असणार आहे 13 ऑक्टोबर 2025. जर काही तुम्हाला ह्या अर्जाच्या बाबतीत अडचण आली तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9823752425 आणि दुसरा क्रमांक अजून आहे 7620769758. आणि जर शक्य असेल तर तुम्ही क्लासला पण डायरेक्ट येऊन तुमच्या ज्या काही शंका असतील, अडचणी असतील त्या विचारू शकता. आम्ही त्या नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यासोबत या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये नेहमी तुमच्या समस्येसाठी सोबत राहू. धन्यवाद.